7 ऑगस्टला रत्नागिरीतील चिपळूण तालुक्यातील धामणवणे गावात एका वृद्ध निवृत्त शिक्षक महिलेचा मृतदेह आढळतो. ना नवरा ना मुलं, एकटी राहणाऱ्या निवृत्त शिक्षिकेच्या हत्येनं चिपळूण चांगलंच हादरलं. आरोपी इतके शार्प माइंडेड होते की त्यांनी मागे कुठलाच पुरावा सोडला नव्हता. साधे बोटांचे ठसे सुद्धा नव्हते. पण एका तिकिटानं घात केला आणि या हत्येचं गूढ उकललं. कसं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. वर्षा वासुदेव जोशी. वर्षा जोशी जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षिका होत्या. त्यांचे माहेर दापोली तालुक्यातील दाभोळ. 11 वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं आणि त्यांना मूलबाळही नव्हतं, त्यामुळे त्या एकट्याच राहायच्या. जेमतेम 15 दिवसांपूर्वी त्या बहिणीसह दापोली येथील आपल्या भावाकडे जाऊन आल्या होत्या. सध्या रिटायरमेंट काळामध्ये त्या आपले आयुष्य जगत होत्या. फिरायची आपली आवड त्या जपत होत्या. 2 वर्षांपूर्वी त्यांनी नर्मदा परिक्रमाही पूर्ण केली होती आणि आता आपल्या पुढच्या ट्रिपची त्या तयारी करत होत्या. काही दिवसात त्या हैदराबादला फिरायला जाणार होत्या. अशात त्यांची एक मैत्रीण त्यांना फोन करत होती, पण वर्षा यांच्याशी संपर्क काही होत नव्हता. म्हणून त्यांनी वर्षा यांच्या घराशेजारी राहणाऱ्या व्यक्तीला विचारपूस करायला पाठवलं. हा व्यक्ती घरी पोहोचताच त्यांना जे पाहिलं, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. वर्षा आपल्या घरात मृतावस्थेमध्ये सापडल्या. त्यांच्या अंगावरती जखमा होत्या, अंगावरील दागिने तसेच होते, पण कपडे मात्र विचित्र अवस्थेमध्ये होते. त्यामुळे पोलिसांना वेगळाच संशय देखील आला. पण वर्षा यांच्या लॅपटॉपमधील हार्ड डिस्क मात्र गायब होती. त्यांचा फोनही गायब होता, पण पोलिसांना कोणता पुरावा काही मिळत नव्हता. तेवढ्यात पोलिसांची नजर दाराच्या कडीवरती गेली. दाराची कडी बाहेरून तोडलेली नव्हती, आतून वर्षा यांनी दरवाजा उघडला होता. याचा अर्थ आरोपी वर्षा यांच्या जवळचा होता, ओळखीचा होता असा संशय गडद झाला. यातच पोलिसांच्या श्वान पथकातील श्वान जंगलाच्या दिशेने पळाला. त्यामुळे आरोपी देखील त्याच बाजूने पळालेत, म्हणजे जंगलाच्या बाजूने पळालेत असा पोलिसांना संशय आला. या आरोपींनी इतक्या सराईतपणे ही हत्या घडवून आणली होती की कुठलाच पुरावा हाती लागत नव्हता. पोलिसांना बोटाचे ठसेही मिळत नव्हते, कारण या आरोपींनी हातामध्ये ग्लोव्ज घालून हे सर्व प्रकार केलेला होता. आरोपी इतके शातीर होते की वर्षा यांच्या घरामध्ये कुठे CCTV आहे याची देखील त्यांना माहिती होती आणि त्यामुळे त्यांनी हार्ड ड्राईव्ह सुद्धा पळवली होती. पोलिसांना वर्षा यांचा मोबाईल मिळाला, जो पाण्याच्या बादलीत पडला होता. या मोबाईलचा CDR काढायला 2 दिवस तरी लागणार होतेच. अशात जोशींच्या बॅगेत एक तिकीट सापडलं, ज्यावरती जयेश गोंधळेकर असं नाव होतं आणि इथंच प्रकरणाचं गूढ उकललं. जयेश गोंधळेकर वर्षा जोशी यांच्या गोंधळे गावातीलच गोंधळेकर कुटुंबातील. काही वर्षांपूर्वी तो साताऱ्यामध्ये नोकरी करायचा, पण सध्या तो चिपळूण परिसरात राहायचा. याच काळात वर्षा यांची ओळख झाली. वर्षा यांना फिरण्याची आवड होती आणि जयेश ट्रॅव्हल एजंट म्हणून त्यांची ओळख झाली. जोशींनी अनेकदा आसाम, पुणे अशा विविध ठिकाणी प्रवास केला, जिथे जयेश त्यांच्यासोबत असायचा. यातच जयेशला त्यांच्याबद्दल बरीच माहिती मिळाली होती. त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत याचा अंदाजही जयेशला लागला होता. त्यामुळे त्यांच्याकडे दागिन्यांची चोरी करायची असा प्लॅन जयेशनं आपल्या एका मित्रासोबत आखला. जयेशनं वर्षा यांचा चांगला विश्वासही संपादन केला होता.
यातच 7 ऑगस्टला जयेश जोशींच्या घरी जाताना एका परिसरामध्ये CCTVमध्ये दिसला. तो जोशी यांच्या घराच्या दिशेने चाललेला होता. जयेशनं जोशींच्या घरातले CCTV पुरावे तर नष्ट केलेच, पण परिसरात CCTV तो कैद झाला. जयेश जोशींच्या घरी पोहोचताच त्यांच्या तोंडामध्ये त्याने कपड्याचे बोळे घालून तोंड आणि मान दाबून जोशींचा खून केला. त्यांचे हातपाय देखील यावेळी बांधले आणि जोशींच्या 4 पाटल्या आणि 30,000 रक्कम घेऊन तो फरार झाला. सोबत कोणताही पुरावा मिळू नये म्हणून लॅपटॉपमधील हार्ड डिस्क देखील घेऊन गेला. इतकंच नाही तर जोशींचा मोबाईलही गायब करून एका पाण्याच्या बादलीत टाकला होता. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील आरवली पुलावरून त्या वस्तू फेकल्या. जयेशनं आपल्या मित्रासोबत पद्धतशीरपणे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांना तपासात या सगळ्या गोष्टी मिळाल्या. यातच वर्षा यांच्या फोनमधला CDRही तपासला, ज्यात त्यांचे आणि जयेशचे हत्येच्या दिवशी अनेक वेळा कॉन्टॅक्ट झाल्याचं समोर आलं होतं आणि जयेशचं इथेच भिंग फुटलं. पोलिसांनी जयेशला या प्रकरणी अटक केली. जयेशचा साथीदार असलेला संशयित आरोपी गणेश कांबळे हा अजून मात्र फरार आहे. गणेश हा त्याच्यासोबत साताऱ्यामध्ये नोकरीला होता असं समजतंय. पैसे आणि दागिन्यांच्या चोरीसाठी त्यानं जोशींची हत्या केल्याचं कबूल केलं. दरम्यान न्यायालयानं जयेशला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता पुढील तपासामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.